भगवान बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील सायने व देवभाने मधील दोन्ही गावातील मध्यस्थानी असलेले भगवान बाबा देवस्थान असून या देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भगवान बाबाचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून सदर यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असते. सदर यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे गुढीपाडव्याच्या पंचमीला साजरी करण्यात येत असते. तर भगवान बाबा यात्रोत्सव सायने व देवभाने येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने पार पडत असतो. त्यानिमित्ताने सायने येथून तगतराव मिरवणूक देखील काढण्यात येत असते. लोकनाट्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. तर विविध स्टॉल देखील या ठिकाणी लावण्यात येतात, ज्यात प्रामुख्याने फरसाण, खेळणी, पाळणे, गृहोपयोगी वस्तू असे विविध स्टॉल या ठिकाणी लावण्यात येत असतात. तर दोन्ही गावातील ग्रामस्थ या ठिकाणी भगवान बाबाचे दर्शन घेऊन यात्रा उत्सवाचा आनंद लुटत असतात. तर या कार्यक्रमासाठी उत्सवासाठी भटू सांगडे, रवींद्र सांगडे, प्रशांत सांगडे, सुरेश पानसरे, राजू सांगडे, निंबा नागरे, छोटू कापडे, अनिल सांगडे आदी पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांच्या सहकार्याने यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडली. द्या अजून दोन तीन मिनिट. अरे हो सरपंच सोनू कोण आहे? सोनू.
पद्माकर पांडुरंग सांगळे, ग्रामस्थ सायने. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ही यात्रा गुढीपाडव्यानंतर पंचमीला भरवली जाते. ग्राम सायने आणि देवभाने ग्रामस्थ मिळून ही यात्रा भरवतात आणि पंचमीला तमाशाचा आयोजन केलेलं असतं.
मिरवणूक.
आणि भगवान बाबा हे या परिसरातलं जागृत असं देवस्थान. मिरवणूक सायनाहून ते इथपर्यंत निघते.
सायनाहून काढतात रात्रभर तमाशा वगैरे.
रात्रीचं जागरण होतं.
हो.
स्टॉल वगैरे येतात, आपलं मिठाईचे स्टॉल येतात, नंतर खेळण्याचे स्टॉल येतात, नंतर कटलरी वगैरे असे दुकाने येतात. तिथे यात्रेत त्यांचं इथं सहकार्य असतं.
Okay, thank you.